हॅलो नमस्कार. आज आपण नवलकोंबची भाजी करणार आहे, हयागड्डेची. ही तिची वरची पानं होती ना, मी ती काढून टाकलेत आणि याला स्वच्छ पाण्याने धुवून आता मी याला साफ करून घेणार आहे. हे साफ ना याचे असं पूर्ण काढून घ्यायचं. आणि याची अशी पूर्ण अशी सालं काढून घ्यायची. ही वरची सालं आहेत ना, याची सालं काढून घ्यायची. अशा प्रकारे मी सर्व नवलकोंबची सालं काढून घेते. आता अशा प्रकारे मी सर्व साफ करून घेतलेले आहे. आता याला मी कट करून घेते, म्हणजे बारक्या बारक्या फोडे करून घेते त्याचे सर्वांचे. हे बघा, मी सर्व असे कट करून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये पाणी घालून ठेवते, नाही तर ते काळे पडतं. आता चला आपण पुढच्या कृतीला सुरुवात करूया. भांडं तापवून त्याच्यामध्ये 3 चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये मोहरी, थोडासा जिरा आणि हिंग थोडासा आणि कांदा चांगला लालसर होईपर्यंत परतून घेते. आता कांदा आपला लालसर झालेला आहे, टमाटर घालून घेते. 2 मीडियम साईजचे टमाटर घेतले होते, त्याला चांगलं परतून घेते. आता टमाटर आपलं लाल सॉफ्ट झालेलं आहे. आता याच्यामध्ये मसाले घालते, लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि हळद, आणि चांगलं याला परतून घेते. आता जे आपण कट करून घेतले होते नवलकोंब ते घालते त्याच्यामध्ये. आणि त्याच्यासोबतच ना मी रात्री चण्याची डाळ भिजत घातली होती, ती पण घालते. चण्याची डाळ होती, मी रात्री भिजत ठेवली होती. चण्याची डाळ घातली ना भाजी खूप टेस्टी लागते. नक्की एकदा करून बघा चण्याची डाळ घालून. आता चांगलं परतून घेते.
आणि 10 मिनटं वाफवते, चांगलं शिजवते चांगलं. हे बघा, 15 मिनटं झाली मी भाजी शिजवली, वाफेवर शिजवली भाजी, पाणी वगैरे काय घातलं नाही. थोडीशी जून होती ना, त्यामुळे 15 मिनटं लागली, तर 10 मिनटामध्ये होऊन जाते आपली भाजी. हे बघा, किती छान दिसते. आणि बघा शिजलेली आहे भाजी, लगेच कट होते. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. माझी भाजी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही कोणत्या प्रकारे कशा प्रकारे भाजी बनवता ते पण नक्की कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. स्वतःची काळजी घ्या.